खालापूर तहसील कार्यालय, खोपोली नगरपालिका आणि खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. खालापूर तहसील कार्यालय, खोपोली नगरपालिका आणि खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयात तहसीलदार जितेंद्र इंगळे, खोपोली नगरपालिकेत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील आणि खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भारताचा स्वातंत्र्य दिन खालापूर तालुक्यात उत्साहात संपन्न झाला. विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खालापूर तहसील कार्यालयात तहसीलदार जितेंद्र इंगळे, खोपोली नगरपालिकेत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, खालापूर शिक्षण प्रसारक मंडळात अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
सन 1947 साली इंग्रजांच्या जुलमातून भारत देश स्वातंत्र्य झाला. अनेक वर्षांचे पारतंत्र्य व गुलामी संपली. ब्रिटिशांच्या अन्याय अत्याचारातून आपण मुक्त झालो. या घटनेला आज 78 वर्ष पूर्ण झाली आहेत. सर्व भारतीयांना आनंद व अभिमान वाटावा अशी निश्चितच घटना आहे. हा आनंदोत्सव आपण देशभर भारताचा स्वातंत्र्य दिन सोहळा म्हणून साजरा करत आहोत. आजच्या या सामूहिक स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना शुभेच्छा देताना मला मनापासून अभिनंदन आनंद होतोय. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण 2 वर्षापूर्वी मोठ्या उत्साहात साजरा केला. जनतेच्या मनात या स्वातंत्र्य लढ्याच्या आठवणी सतत जाग्या राहाव्यात म्हणून अनेक उपक्रम सातत्याने राबवले जात आहेत. 9 ऑगस्ट या क्रांती दिनापासून ते 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनापर्यंत हर घर तिरंगा हा उपक्रम आपण मनापासून आणि आनंदानं राबवला. तुम्ही सर्वांनी या उपक्रमात अत्यंत मनापासून सहभाग घेतलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. विद्यार्थी मित्र हो, स्वातंत्र्य लढ्यातील शूरवीर, क्रांतिकारक, स्वातंत्र्य सेनानी, देशभक्त यांचे जीवन व त्यांनी केलेले कार्य आपल्या कायमच स्मरणात आहे. ते आपण कधीही विसरू शकत नाही. देशाप्रती प्रत्येक नागरिकाच्या मनात आपलेपणा, प्रेम, स्वाभिमान कायम टिकून राहण्यासाठी 15 ऑगस्ट व 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण महत्त्वाचे आहेत.
या मागील 78 वर्षामध्ये, 78 वर्षाचा कालखंड जर विचारात घेतला तर जगाच्या इतिहासामध्ये तो कमी कालावधी असतो.
या स्वातंत्र्य दिनाला 1857च्या उठावापासून सुरुवात झाली असं जरी मानलं तरी सुद्धा सुमारे 90 वर्ष आपल्याला स्वातंत्र्य मिळायला लागले. आणि त्याच्यानंतरचा जो हा काही कालखंड आहे 78 वर्षाचा, याच्यामध्ये जर आपण पाहिलं, कुठलंही क्षेत्र पाहिलं तर आपल्याला दिसून येईल की आपण त्याच्यामध्ये भरीव कामगिरी केलेली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर जो देश गुलाम होता तो आज 78 वर्षामध्ये 5व्या क्रमांकावर आज आलेला दिसतोय. आणि ही जरी आपण भविष्यकालीन सध्याकालीन परिस्थिती आणि भविष्यकालीन परिस्थितीचा आढावा घेत असताना या स्वातंत्र्यासाठी या देशामध्ये विविध धर्माचे लोक तेव्हाही राहत होते, आताही राहतील. आणि
खालापूर तहसील कार्यालय, खोपोली नगरपालिका आणि खालापूर शिक्षण प्रसारक मंडळात विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.